विद्यार्थी मित्रांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी ठरणार आहे. हा व्हिडिओ पाहत असताना कदाचित विश्वासही बसणार नाही. शिक्षण पॅटर्नमध्ये आज जो खूप स्पर्धा झालेली आहे, संघर्ष झालेला आहे, जिद्द चिकाटी हा विषय त्यामध्ये येतोच. पण शिक्षण क्षेत्रामध्ये एका ग्रामीण भागामधून लातूर सारख्या देशभरामध्ये नावलौकिक मिळवलेल्या शिक्षण पॅटर्नमध्ये जे आज त्या ठिकाणी यशस्वीरित्या आपलं काम करतात, अशा एका उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या आपण आज व्यक्तिमत्वासोबत भेटणार आहोत. आणि विशेष म्हणजे ते भादा परिसरातीलच आहेत, आपल्याच भागातील आहेत, ग्रामीण भागातीलच आहेत. आपण आता त्यांना या ठिकाणी प्रत्यक्षात भेटत आहोत. मी तुम्हाला अशा व्यक्तिमत्वासोबत भेट करून देत आहे. हे आहेत आपल्या भादा जवळील वरोडा गावचे हनुमंत गवळी सर. आणि ते वरोडा गावचे आहेत आणि विशेष आनंदाची गोष्ट अशी आहे, ते एकेकाळी याच भादा जिल्हा परिषद प्रशालेचे विद्यार्थी होते. आपण या बाबतीत अधिक सरांशी बोलणार आहोत. सर, तुमचा परिचय?
सर नमस्कार, मी हनुमंत श्रीमंत गवळी, सध्या लातूर शहरातील एका नामांकित शाळेमध्ये मुख्याध्यापक तथा प्राचार्य म्हणून मी सेवेत कार्यरत आहे. आणि लातूर पॅटर्नचा एक भाग म्हणजे आमची सरस्वती विद्यालय प्रकाशनगर येथे कार्यरत आहे आणि 3500 विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये सध्या अध्ययन आणि अध्यापन करत आहेत. 85 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सध्या कार्यरत आहेत आणि अशा शाळेमध्ये बालविकास शिक्षण प्रसारक मंडळ लातूरच्या वतीनं गाजत असलेली ही सरस्वती विद्यालय आणि त्या शाळेचा एक घटक म्हणून मी हे काम करत असताना मला जिल्हा परिषद शाळा भादा या शाळेतल्या सरांचा एक फोन आला की सर, आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी याल का? तेव्हा मला या भादा शाळेमध्ये येण्याची संधी मिळाली आणि खरं तर मनातून आनंद झाला की भादेच्या शाळेला सर आमच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी येता का म्हणल्याच्या नंतर मला माझं बालपण आठवायला लागलं सर. बालपण म्हणजे माझं पहिली ते चौथीचं शिक्षण वरोडा गावी झालं, पण पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण माझं या भादा शाळेमध्ये झालं. जिल्हा परिषदची त्या काळातली एक नामांकित शाळा आणि त्या शाळेमध्ये मला शिक्षण घेण्याची संधी मिळाली. मी पाचवीला 1981-82 या वर्षी प्रवेश घेतला. खरं तर वरोडा ते भादामध्ये पाणंद रस्ता होता, जायला यायला रस्ता सुद्धा नीट नव्हता, रस्ता नव्हताच, मध्ये ओढा होता. आणि अशा या खडतर प्रवास करत करत या भादा शाळेला मी इथं प्रवेशित झालो. आमच्या गावचे जवळपास 10 ते 12 विद्यार्थी होते भादा शाळेला शिकायला. आणि या शाळेत शिकत असताना पाचवीत असताना माझे मोठे मित्र अधूनमधून शाळा बुडवायचे, पण सर मी एकही दिवस शाळा बुडवत नव्हतो. आणि आजही मला त्याचा अभिमान आहे की मी अजूनही शाळा बुडवत नाही, अजूनही बुडवत नाही. आणि शनिवारी सकाळी 7 वाजता शाळा असायची, येताना एकट्याला भीती वाटायची, पण काही असो शिकण्याची एक जिद्द होती, चिकाटी होती आणि त्याच्यामुळं मी या भादा शाळेला इथं आलो आणि 1986 ला इथून उत्तीर्ण झालो. आणि त्या काळामध्ये खेडेगावातली ही शाळा, या शाळेमध्ये अनेक भागातून विद्यार्थी येत होते. सर मला सांगायचं अभिमान वाटतो मला, मी 7वी स्कॉलरशिप होती त्यावेळेस, 7वीला स्कॉलरशिप होते आणि त्या स्कॉलरशिपमध्ये मी या 5-6 गावच्या विद्यार्थ्यामध्ये, भादा शाळेतले हे विद्यार्थ्यामध्ये मी मेरिट आलो होतो सर. त्यावेळेस मी पहिला आलो होतो 7वी स्कॉलरशिपला सुद्धा. आणि तिथून 85-86 ला उत्तीर्ण होऊन मी पुढं लातूरला शाळेला गेलो. खेडेगावामध्ये शिकत असताना खूप अडचणी येत होत्या सर, पण मला शिकल्याशिवाय पर्याय नव्हता. कारण ज्याच्याकडं थोडीशी परिस्थिती बरी होती असे शेतीत जायचे, शेती करायचे. पण मी दहावीला पाचवीला मी इथं जे विद्यार्थी होतो त्याच्यापैकी मी शेवटपर्यंत आमच्या गावचे दोनच विद्यार्थी आणि त्याच्यातला मी एक होतो. आम्ही दोघंच इथं दहावीला राहिलो आणि दहावी पास झालो. पण हा जो प्रवास होता खूप खडतर होता सर, कारण येण्या जाण्यासाठी वाहन नव्हतं, पायीच यावं लागायचं, पावसाळ्यामध्ये चिखल व्हायचा आणि विशेष म्हणजे पाणंदीचा रस्ता असल्यामुळं दुसरीकडून वाटच नसायची, त्या चिखलातून जावं यावं लागायचं. पाऊस जर मोठा पडला तर तिथंच भाद्यात मुक्काम करावा लागायचा मला कधी कधी. आणि कारण त्या काळामध्ये सुद्धा जिल्हा परिषदची शाळा असून सुद्धा नाईट क्लास होते सर त्यावेळेस.
इथं?
हो, नाईट क्लास होते. रात्रीच्याला इथं 6 वाजता नाईट क्लासला बोलवले की 8 वाजेपर्यंत इथं नाईट क्लास चालायचे. मुक्कामी राहायचं आम्ही इथं कधी कधी. आणि त्या काळातले आमचे शाळेचे मुख्याध्यापक, आमचे शिक्षक, आपले भादा शाळेचे मला त्यावेळेस आमचे शिक्षक आठवते, आपल्या भादेचेच गणपतराव पाटील विज्ञान शिकवायचे, त्यांचा सुद्धा मला माझ्या शिकवण्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आहे सर. त्यांनी वेळोवेळी मला मदत केलेली आहे. गणित आणि विज्ञान ते शिकवायचे. आणि असाही इथला प्रवास आहे. पण एकंदरीत खडतर प्रवास होता. मेहनत आणि जिद्द चिकाटीच्या जोरावर मी इथून दहावी उत्तीर्ण झालो. आणि 1987ला शाहू कॉलेजला मी प्रवेश घेतला. 11वी 12वीमध्ये मी तिथं शिकायला लागलो. 12वीला गुणवत्ता यादी त्यावेळेस जाहीर होत होती, 10वीला आणि 12वीला. 12वीला गुणवत्ता यादीतून हुकलो. 2 गुणावरून माझी गुणवत्ता यादी गेली, पण पुन्हा जिद्द सोडली नाही. पुन्हा चिकाटीनं BA ला शाहू कॉलेजात प्रवेश घेतला आणि 1991ला औरंगाबाद विद्यापीठामध्ये संस्कृतमध्ये मी गोल्ड मेडलिस्ट होतो. आणि गोल्ड मेडलिस्ट असल्यामुळं मला शिष्यवृत्ती मिळाली आणि माझं जे पुढचं उच्च शिक्षण होतं ते औरंगाबाद विद्यापीठातच झालं. विद्यापीठामधून उत्तीर्ण झाल्याच्या नंतर खरं तर त्या काळामध्ये सुद्धा नोकऱ्याचं अवघडच होतं, पण मी नोकरीच्या पाठीमागे नव्हतो, नोकरी ही माझ्या पाठीमागे होती. कारण त्या काळातही 2-4 ठिकाणी मी मुलाखती दिल्या होत्या, नामांकित शाळेमध्ये मुलाखत दिलेल्या होत्या. पण मी दुसऱ्या शहरात न जाण्याच्या ऐवजी आपल्याला लातूर जिल्हा, लातूर शहरात नोकरी मिळाली आणि म्हणून मी 1993ला, जुलै 1993ला सरस्वती विद्यालय खडगाव प्रकाशनगर लातूर या शाळेमध्ये तत्कालीन मुख्याध्यापक माननीय श्रीमान साळुंके सर आणि आमच्या बाल विकास शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय भागवत सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या ठिकाणी सहशिक्षक म्हणून कार्यरत झालो, सेवा करू लागलो. आणि विशेष म्हणजे संस्कृत हे 8वी 9वी 10वीला असते, पण 8वीला सुरुवात केली, पण आमचे सचिव सर आणि त्यावेळेसचे मुख्याध्यापक श्रीमान साळुंके सर म्हणाले की सर आपल्याला 10वीला डायरेक्ट संस्कृत सुरू करायची आहे. आणि मग तिथं संस्कृत सुरू केली. आणि ज्यावेळेस 1995ला ज्यावेळेस आमचा रिझल्ट लागला त्यावेळेस औरंगाबाद विभाग होता, औरंगाबाद बोर्ड होतं, त्या बोर्डामध्ये आमच्या शाळेचा विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकला आणि पुढं आम्ही काम करायला लागलो. तर सांगण्यास तात्पर्य असायचं, मी जरी खेडेगावात शिकलेलो असलो तरी शहरामधल्या त्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत बरोबर उतरण्याचं धाडस ही फक्त जिद्द आणि चिकाटीमुळेच मी सहज पार पाडू शकलेलो आहे. खेड्यातला होतो म्हणून खचून गेलो नाही, तिथल्या विद्यार्थ्यांच्या स्पर्धेमध्ये अभ्यास करून बरोबरीत राहिलो आणि हे यश मिळवलं. आज जवळपास मला मुख्याध्यापक या पदावरून, प्राचार्य पदावरून 2 वर्ष होत आहे. मी हे कार्य अत्यंत जिद्दीनं, चिकाटीनं आणि मेहनतीनं सतत पार पाडत आहे. माझ्या शाळेतील जवळपास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी ही तितक्याच जिद्दीनं मला सहकार्य करतात आणि त्या सहकार्याच्या जोरावरच आज प्रकाशनगरमध्येच नव्हे, लातूर शहरातच नव्हे, तर महाराष्ट्राचा जो लातूर पॅटर्न आहे तो पॅटर्नचा एक भाग म्हणजे आमचे सरस्वती विद्यालय आहे आणि त्या विद्यालयाचा, महाविद्यालयाचा मुख्याध्यापक आणि प्राचार्य म्हणून सध्या कार्यरत असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. फक्त ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना हे सांगायचं मला की आपण ग्रामीण भागातले आहोत, आपण आपली कमतरता किंवा उणीव आपण कुठंतरी कमी पडतो का हे मनात न बाळगता आपण सतत मेहनत, कष्ट, जिद्द आणि चिकाटी जर ठेवली तर मोठ्या यशापर्यंत आपल्याला पोहोचता येतं, याचं मी एक ज्वलंत उदाहरण आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये देशभरामध्ये नावलौकिक मिळवलेलं लातूर पॅटर्न, शिक्षणाच्या बाबतीतलं लातूर पॅटर्न, त्याच्या जडणघडणीमधला, गुणवत्तेतला तुम्ही एक घटक होऊन बसलात झालात आणि तुमच्यामुळं लातूर पॅटर्नच्या मानांकनात भर पडत आहे. एवढ्या मोठ्या पदावर असतानाही ज्या शाळेत आपण शिकलो ह्या शाळेची आठवण आल्यानंतर, इथं आल्यानंतर असं काय वाटलं? बालपण आठवलं का?
हा सर, कसं आहे, मला इथल्या मुख्याध्यापक सरांचा फोन आल्याबरोबरच माझ्या मनामध्ये आनंद निर्माण झाला आणि एक क्षणाचाही विलंब न लावता मी पटकन त्यांना होकार दिला कार्यक्रमाला येण्यासाठी. आणि आज सकाळी ज्यावेळेस इथं मी 11 वाजता पोहोचलो त्यावेळेस हे सगळं आजचं चित्र आणि त्यावेळेसचं चित्र सगळं बदलून गेलेलं होतं. आणि मी इकडं मुख्याध्यापक साहेबांच्या ऑफिसकडे न येता मी माझ्या डायरेक्ट ज्या वर्गात मी शिकलो त्या वर्गाकडे माझे पाय ओढले. माझ्यासोबत आमचे एक कदम सर होते, त्यांना म्हणलं सर चला आपल्याला तिकडे नाही जायचं, इकडे मॅडम हाक मारत होत्या या सर इकडे, पण नाही म्हणलं, मी जिथं बसत होतो, जिथं शिकलो तिकडं मला जायचंय, मला ते बघायचंय. आणि मी डायरेक्ट त्या वर्गातच शिरलो, त्या वर्गात आलो. मला त्यावेळेस दिसायला लागलं की मी इथं विज्ञानचे प्रयोग केले, या वर्गात मी पाचवीला इथं बसलो होतो, दहावीला ह्या वर्गात होतो. माझे मुख्याध्यापक त्यावेळेसचे इथं बसत होते, त्यावेळेस DB Pawar म्हणून माझ्या वेळेस मुख्याध्यापक होते. आज त्यांची सुद्धा मला आज आठवण आहे. पडवळ सर म्हणून होते, पाठक सर म्हणून होते. त्याच्यानंतर चित्रकलेचे एक शिक्षक होते, साबेरे सर म्हणून होते, त्यांची मला इथं खूप आठवण येते. याच शाळेमध्ये याच भादेचे असलेले धोंडीराम लोटरे सर म्हणून होते, गणपतराव पाटील होते, त्यांचं खूप मला मार्गदर्शन त्या काळात मिळालेले. ह्या सगळ्यात जुन्या आठवणी सर 1985-86 पासून ते आतापर्यंतचा हा 30-40 वर्षाचा कालावधी आहे. आणि इथं आल्याबरोबर मला माझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जागृत झाल्या आणि उत्स्फूर्तपणे मी बोलायला लागलो खरं तरी इथं. आणि म्हणून मी त्या शाळेमध्ये गेल्याबरोबर आधी त्या वर्गात गेलो आणि इथं असलेल्या लेकरांबरोबर मी आज गप्पा मारल्या. तुमच्याबरोबर आज गप्पा मारत असताना मला खूप मोठा आनंद होत आहे. Thank you.
हीच आहे ते लातूर जिल्ह्यातील भादा गावची जिल्हा परिषद प्रशाला आणि जिल्हा परिषद कन्या प्रशाला, ज्या शाळेत आजही अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये राज्यस्तरावर यश मिळवत आहेत आणि मागटल्या काळातही याच शाळेचे माजी विद्यार्थी आजही देशभरात वेगवेगळ्या क्षेत्रात मोठ्या पदावर कार्य करत आहेत, आपला ठसा उमटवत आहेत. हीच ती भादा येथील प्रसिद्ध अशी जिल्हा परिषदची कन्याशाळा आणि जीप प्रशाला भादा शाळा. बाबराव आगलावे, भादा, जिल्हा लातूर.